महेश आणि सोनालीची प्रेमकहाणी भारतातील एका छोट्या गावात सुरू झाली. महेश अभियांत्रिकीचे शिक्षण घेत असताना आणि सोनाली फॅशन डिझाईनचे शिक्षण घेत असताना त्यांच्या कॉलेजच्या दिवसात त्यांची भेट झाली. कॉलेजच्या पहिल्या दिवशी सोनालीला पाहिल्यावर महेशवर ते पहिल्या नजरेतच प्रेम होतं. तिच्या सौंदर्याने आणि मोहकतेने तो मंत्रमुग्ध झाला होता. महेशने सोनालीचे लक्ष वेधून घेण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला आणि शेवटी त्याने तिला एका प्रकल्पात मदत करण्याची ऑफर दिली तेव्हा ते यशस्वी झाले. महेशच्या बुद्धिमत्तेने आणि मदतनीस स्वभावाने सोनाली प्रभावित झाली. ते लवकरच चांगले मित्र बनले आणि एकत्र जास्त वेळ घालवू लागले. जसजसे ते एकमेकांना चांगले ओळखू लागले तसतसे त्यांच्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. महेश आणि सोनालीचे एकमेकांवरील प्रेम दिवसेंदिवस अधिकच घट्ट होत गेले. ते अनेकदा लांब चालत जात असत आणि त्यांच्या स्वप्नांबद्दल आणि आकांक्षांबद्दल तासनतास बोलत असत. त्यांनी केलेल्या प्रत्येक गोष्टीत त्यांनी एकमेकांना साथ दिली आणि जाड आणि पातळ माध्यमातून एकमेकांच्या पाठीशी उभे राहिले. शिक्षण पूर्ण केल्यानंतर महेशला एका बहुराष्ट्रीय कंपनीत नोकरी मिळाली आणि सोनालीने स्वतःचे फॅशन बुटीक सुरू केले. दोघांनीही त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम केले, परंतु नेहमी एकमेकांसाठी वेळ काढला. महेशने सोनालीला तलावाजवळच्या एका सुंदर संध्याकाळी प्रपोज केले, जिथे त्यांनी अनेक संध्याकाळ एकत्र घालवल्या होत्या. तो एका गुडघ्यावर खाली पडला आणि म्हणाला, "सोनाली, मी तुझ्यावर या जगातील कोणत्याही गोष्टीपेक्षा जास्त प्रेम करतो. तू माझ्याशी लग्न करशील का?" "हो महेश, मी करेन," असे म्हणताच सोनालीचे डोळे भरून आले. त्यांचा विवाह एक भव्य सोहळा होता, ज्यात जगभरातील कुटुंब आणि मित्र उपस्थित होते. महेश आणि सोनालीने एकमेकांवर कायम प्रेम आणि जपण्याचे वचन दिले. वर्षे गेली आणि त्यांचे प्रेम आणखीनच घट्ट होत गेले. त्यांना दोन सुंदर मुले होती, एक मुलगा आणि एक मुलगी. महेश कठोर परिश्रम करत राहिला आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत राहिला, तर सोनालीचे बुटीक शहरातील सर्वात लोकप्रिय बनले. व्यस्त वेळापत्रक असूनही महेश आणि सोनाली नेहमी एकमेकांसाठी वेळ काढत असत. ते सहसा एकमेकांना प्रेम आणि आपुलकीच्या छोट्या हावभावांनी आश्चर्यचकित करतात. ते रोमॅन्टिक सुट्टीत जायचे आणि चंद्रप्रकाशाखाली एकत्र नाचायचे. महेश आणि सोनालीची प्रेमकहाणी त्यांच्या गावातील सर्वात सुंदर होती. लोकांनी त्यांच्याकडे पाहिले आणि त्यांच्यासारख्या प्रेमाची इच्छा केली. त्यांनी सिद्ध केले की खरे प्रेम कोणत्याही अडथळ्यावर मात करू शकते आणि आयुष्यभर टिकते.